हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे सुरेश आणि मी आज आपल्याला सांगणार आहे की बाजाराची पिशवी कशी बनवतो. एका कस्टमरची पिशवी आहे ही. आज मला ही पिशवी त्यांना बनवून द्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी आपल्याला सांगणार आहे की बाजाराची पिशवी कशा पद्धतीने बनवतात ते. तर हे बघा, कस्टमरने आम्हाला एक पोतं दिलेलं आहे असं आणि त्याच्या आतमध्ये कापड आहे. हे बघा, हे असं कापड दिलेलं आहे. तर या कापडाला आपण काय करूयात, फोल्ड करूयात. या पद्धतीने कापडाला आपल्याला फोल्ड करायचं आहे. पूर्ण सपाट करून घ्यायचं. सपाट करून गेल्यानंतर मग याच्यावरती आम्ही एक 20 आणि 21 इंचाची माप टाकलेलं आहे. याच्यावरती तुम्हाला जितकं माप पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मापाचं असं का तुम्हाला जेवढी मोठी पिशवी पाहिजे असती त्या पद्धतीने तुम्ही माप टाकू शकता. तर ही 20 फूट 20 इंच रुंद आणि 21 इंच लांबीला अशी छोटीशी आहे, म्हणजे बाजारासाठी बनवत आहे ही पिशवी. तुम्हाला मापाचं काही एवढं हे नाही, जर तुम्हाला दुसरी साईजचं बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा, मग असं जेवढी तुम्हाला साईज पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला असं माप टाकायचं आहे. असं माप टाकून झाल्यानंतर मार्किंग करायची. मार्किंग करून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्रा भाग आहे तो एक्स्ट्रा भाग कट करून टाकायचा पूर्णपणे. मार्किंग झाल्यानंतर सरळ रेषेमध्ये कापून घ्यायचं असतं. एकदम सोपी पद्धत आहे ही, काही अवघड नाही. एक अर्ध्या तासामध्ये तुम्हाला बाजारासाठी जशी पिशवी पाहिजे तशी तुम्ही शिवू शकता. एकदम सोपी पद्धत आहे ही. तर व्हिडिओ माझा पूर्ण बघा. जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो एक्स्ट्रा भाग आता आपल्याला कापून टाकायचा. जी वरची साईड घेणार आहे हे आपण वरची साईड म्हणजे बंद जिथं आपण लावणार आहोत त्या ठिकाणी असं एक 2-2.5 इंचापर्यंत मार्किंग करायची, कारण का आपल्याला ते आपल्या नंतर आपल्याला दुमडून घ्यायचं आतमध्ये, म्हणजे पायपिंग ब्लाऊजला आपण पायपिंग कसं लावतो त्या पद्धतीने तशी मार्किंग करून ठेवायची त्याच्यावरती. हे बघा, आता आपलं कापड हे असं तयार झालेलं आहे. हे पोतं आहे, ह्या पोत्याचा जो बंद भाग असतो तो काढून टाकायचा, म्हणजे ह्या पोत्याला पूर्णपणे आपण फ्री करून टाकायचं. याचा बंद भाग कापून टाकायचा पूर्णपणे.
हे बघा, ह्या पद्धतीने हे असा बंद भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. बंद भाग कापून टाकल्यानंतर आपलं कापड जसं त्याच्यावरती ठेवायचं. <clears throat> आता बघा, कस्टमरला ही जी डिझाईनची बाजू आहे ती बाजू आतमध्ये गेली पाहिजे आणि जी पांढरी बाजू आहे ती त्यांना बाहेर पाहिजे. बघा, आता हे जे कापड आहे आपण आता पोत्यावरती ठेवत आहोत. जसं बसेल तसं ठेवायचं. बघा, आता हे कापड असं बसत नाही म्हणून आम्ही आडवं टाकलं. आडवं टाकल्यानंतर कापड एकदम व्यवस्थित बसलेलं आहे त्याच्यावरती. बघा, असं कापड टाकून झाल्यानंतर तुम्हाला टाचपिन लावायच्यात. टाचपिन लावल्याने काय होईल की तुमचं कापड इकडे तिकडे सरकणार नाही किंवा घडी पडणार नाही. त्यासाठी आपण त्यांना टाचपिन लावत आहोत. म्हणजे ब्लाऊजला तुम्ही अस्तर कसं लावता त्याप्रमाणे या कापडाला आपण ही जी पोतं आहे त्या पोत्याला आपण कापड लावत आहोत. असं टाचपिन लावून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्रा पोतं आहे ते कापडाच्या बाजूने कापून घ्यायचं. या पद्धतीने कापडाच्या बाजूचा जो एक्स्ट्रा भाग आहे पोत्याचा तो काढून टाकायचा. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे की पिशवी कशी बनवतात. ही पिशवी जर तुम्ही बाजारात घ्यायला गेला तर तुम्हाला कमीत कमी 40 रुपयापर्यंत मिळून जाईल, पण तुम्ही वेस्टेजपासून घरच्या घरी बनवू शकता. तर या पद्धतीने आता आपलं एक्स्ट्रा भाग कापून झालेला आहे. आता काय करायचं आहे की ज्याप्रमाणे आपण अस्तर ब्लाऊजला लावतो आणि शिलाई मारून घेतो त्याप्रमाणे हे जे कापड आहे या कापड पण पोत्याला अटॅच करून घ्यायचं, म्हणजे चारी कोपऱ्याला शिलाई मारून घ्यायची. याप्रमाणे चारही साईडला शिलाई मारून टाकायची. टाचपिन लावलेले असल्यामुळे कापड काही तुमचं इकडे तिकडे हलणार नाही. जसं आपण टीप मारत जाऊ त्याप्रमाणे जे टाचपिन लावलेले आहात त्या साईडचे काढून टाकायचे. टीप मारून झाल्यानंतर पोत्याचा जो काही थोडाफार एक्स्ट्रा भाग असेल तो पण काढून टाकायचा, कट करून टाकायचा, म्हणजे फेस टू फेस कपडा आणि पोतं असं दिसलं पाहिजे.
या पद्धतीने अशा पिशव्या खूप मजबूत होतात, तुम्ही त्याच्यामध्ये कितीही वजन नेऊ शकता. बाजारासाठी एकदम मस्त पिशवी बनवता येते या पद्धतीने. हे बघा, एक्स्ट्रा भाग आता आपल्याला पूर्णपणे कापून झालेला आहे. कस्टमरला पांढरी बाजू वर पाहिजे होती म्हणून डिझाईनच्या साईडला आपण कापड लावलेला आहे. एक टीप बघा आपण बरोबर सेंटरला मारून घ्यायची, मधोमध मधोमध एक टीप मारून घ्यायची अजून, जेणेकरून आपलं जे कापड आहे पिशवी फोल्ड केल्यानंतर वळायला नाही पाहिजे. त्यासाठी आपण मधोमध अजून एक टीप मारत आहोत या पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने आपण एक मधोमध टीप मारून घेतलेली आहे. आता बघा, आता ही जे वेळेस आपण वरच्या साईडला जो मार्किंग केली होती तिथं आपल्याला असं फोल्ड करायचं आहे, म्हणजे आपण बंद इथं लावणार आहोत. 2-2.5 इंचाची आपण मार्किंग केली होती. या पद्धतीने ही साईड आपली वर येणार आहे, म्हणजे असं एकदा फोल्ड केलं, याच साईडला आपण बंद पण लावणार आहोत. अजून एकदा फोल्ड करून घ्यायचं तसंच, म्हणजे उघडी बाजू दिसणार नाही. या पद्धतीने आपण टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यावरतीच अजून एक टीप मारून घ्यायची कडेला, म्हणजे जो आपले बंद जिथं लावणार आहे वरच्या साईडला तो भाग एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. आता हे बघा किती फिनिशिंगमध्ये आले, किती फिनिशिंग दिसली बघा. कापडाची बाजू आता आपण वर केलेली आहे, कापडाची बाजू वर केलेली आहे आणि आपण त्याला शिलाई मारत आहोत एक साईडला. म्हणजे दुसऱ्या साईडची जी उघडी बाजू होती ती पण आता आपण बंद केलेली आहे. आता आपल्या दोन बंद बाजू तयार झाल्या. शिलाई मारलेल्या जागेपासून थोड्या अंतरावरती कट करून टाकायचं. या पद्धतीने काढ दोन बंद बाजू आपल्या तयार झाल्या. आता ही आपली खालची बाजू आहे, हिला पण आपण बंद करून टाकत आहोत.
आणि तिला आपण आता शिलाई मारून घेतलेली आहे. शिलाईच्या भागचा जो जास्त भाग असेल त्याला कापून टाकायचा. ही खालची बाजू आहे. या पद्धतीने 2-3 शिलाई मारून टाकायचे. हाताने साफ करत जायचं, कुठं घडी वगैरे यायला नको. आता आपल्याला काय करायचं, जी खालची बाजू आहे त्या बाजूला एका कोपऱ्याला 2.5 इंच माप टाकायचं. 2-2.5 इंच टाकू शकता तुम्ही, लांबीला 2.5 रुंदीला 2.5 असं या पद्धतीने टाकून एक चौकोन बनवायचा. ह्या पद्धतीने दोन्ही साईडला, ही एक साईड झाली, असा चौकोन बनवून त्याला कट करून टाकायचा. या पद्धतीने कट करून टाकायचं. कट केलेलाच भाग इकडे ठेवायचा आणि परत मार्किंग करून तसंच कट करून टाकायचं. या पद्धतीने आपण कट करून टाकलेले आहे दोन्ही भाग, ते काढून टाकायचे. नंतर बघा कसं पकडलेलं आहे, दोघांचे सेंटर पकडायचे, जे कट केलेला भाग आहे त्याचा सेंटर जुळवायचा आणि या पद्धतीने फोल्ड करायचं आणि टिप मारायची. बघा या पद्धतीने, म्हणजे बरोबर सेंटर पकडायचा. हे बघा या पद्धतीने सेंटर पकडलं आणि त्याला आपण टिप मारून घ्यायची. ही खालची बाजू आहे आपली, लक्षात ठेवा. याप्रमाणे मजबूत शिलाई मारून टाकायची. कमीत कमी 4-5 शिलाई अशा मजबूत लॉक करून शिलाई मारायची, म्हणजे खालची बाजू आता आपली एकदम रेडी होईल, दणकट. त्यात आपण कितीही वजन टाकलं तरी काही होणार नाही तिला. बघा या पद्धतीने शिलाई लॉक करत जायचं आणि शिलाई त्याला मारत जायचं. आता त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी साईड पण मारून घ्यायची. म्हणजे हे बघा आता आपण ह्याच्या आता दोन्ही पण साईडला तसं मारून घेतलेली आहे टिपा. तर बघा आता आपली पिशवी कशी दिसत आहे, एक नंबर पिशवी दिसत आहे ही. खूपच छान लुक आला या पिशवीला. वरची बॉर्डर पण बघा कशी दिसते जिथं आपण बंद लावणार आहोत ती. आता ते कापड आपण आतमध्ये काढून टाकायचं आणि पोतं बाहेर काढायचं. म्हणजे या आमच्या कस्टमरला असं पोतं पाहिजे होतं. अशा पोतं म्हणजे पोतं बाहेर दिसायला पाहिजे या पद्धतीने त्यांना पिशवी बनवून पाहिजे होती. तर बघा किती छान पिशवी बनवलेली आहे ही. बघा या पिशवीमध्ये तुम्ही किती पण वजन, किती पण बाजार भरा, काही होणार नाही या पिशवीला. खूप मजबूत बनवलेली आहे. आता शेवट आपल्याला याला बंद लावायचं आहे. तर बंद लावण्यासाठी काय करायचं, 7 एक इंचाची पट्टी घ्यावी लागते आपल्याला. म्हणजे सेम पिशवी लावायला जसे ज्याप्रमाणे आपण अस्तर लावलं त्याप्रमाणे बंद लावायला सुद्धा एक 7 इंचाची पट्टी काढायची पोत्याची आणि त्याच्यावरती आपलं कापड लावून टाकायचं. तर बघा याप्रमाणे आपण कापडाला पोतं लावत आहोत, कारण आता आपल्याला बंद लावायचा आहे. एक्स्ट्रा भाग कट करून टाकायचा. हे बघा असं आपण 2-3 वेळेस फोल्ड केलं त्याला. हे बघा 3 वेळेस असं फोल्ड करायचं. फोल्ड करून शिलाई मारून तिला आता कडक बनवून घ्यायचं. तर हा बंद एकदम मजबूत झाला आहे आता, कारण आपण याला आता कापड पण जोडले, 3-4 फोल्ड पण केले त्याच्यामुळं. हे बघा तर आता बंद आपण किती इंचाचा लावून तुमच्या ह्याच्यावरती तुम्हाला किती बंद मोठा पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही लावू शकता. आता आम्ही याला 6 इंचचा बंद लावणार आहोत. 1 इंच शिलाईमध्ये गेला तरी 5 इंचाचा बंद लागून जाईल. त्याप्रमाणे असं फोल्ड केला आणि कट करून टाकला. हा एक बंद तयार झाला. याचप्रमाणे दुसरा बंद पण तयार झाला. हे आपले 2 बंद तयार झाले. बघा बंदला किती फिनिशिंग आलेली आहे. तर आता हे दोन्ही बंद आता आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तर बघा पिशवीचा जो वरचा भाग आहे ते दुमडले आपण बरोबर पिशवीचा ते वरच्या भागाचा सेंटर काढला. सेंटर काढून असं या पद्धतीने सेंटर काढून दोन्ही साईडला बरोबर माप घ्यायचं आणि ते बंद तिथं अटॅच करून टाकायचे. बघा किती सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही खूप सोप्या पद्धतीने शिवू शकता हे बाजाराची पिशवी. जर तुम्ही बाजारात ही पिशवी विकत घ्यायला गेला तर तुम्हाला कमीत कमी 30 ते 40 रुपयाला पडेल. आणि याप्रमाणे बंद जो लावतो आपण त्या बंदला खूप मजबूत शिलाई मारावी लागते. शिलाई मारत असताना तिथे एकदम लॉक करायचं आणि मग चारही साईडला शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपला बंद एकदम परफेक्ट बसला पाहिजे.
याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची बंदला एकदम परफेक्ट. बघा दुसरी साईड या पद्धतीने फोल्ड करून लावून टाकायची. हे बघा किती छानपैकी बसला हा बंद. ज्याप्रमाणे आम्ही बंद लावलेला आहे तुम्ही पण त्याचप्रमाणे लावा. साईजचं काही नाही, तुम्हाला जेवढी साईज पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही शिवू शकता. या पद्धतीने बघा किती छान आला बंद. हे बघा किती मस्त दिसत आहे ही पिशवी. नंतर हे फोल्ड केलेलं असं सरळ करून टाकायचं. मग दोन्ही बंद असे याप्रमाणे लावून घ्यायचेत आपल्याला. बघा किती छान पिशवी दिसायला लागली ही. ही आहे बाजाराची पिशवी, खूप मजबूत आहे. तर प्लीज तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप आवश्यकता आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. या पद्धतीने तुम्हीसुद्धा शिवायचा प्रयत्न करा.